खरोखर आनंद होतो इथे येऊन, कारण सकाळपासून फिरत असताना हे दिसायला लागलेलं आहे की हा मतदारसंघ पुन्हा आपण जिंकणार म्हणजे जिंकणारच आणि गीते साहेबांना आपण दिल्लीत पाठवणार म्हणजे पाठवणारच. गीते साहेबांचं देखील मी पाहत आहे गेले दोन अडीच वर्ष, साधारण दोन हजार बावीसला जी गद्दारी झाली आपल्या पक्षात फूट पडल्यानंतर जे डरपोक लोक होते ते पळून गेले, पण निष्ठावंत सैनिक, शिवसैनिक, हाडामासाचे शिवसैनिक, गीते साहेबांसारखे शिवसैनिक हे अजून तरुण झालेले, पण वीस वर्षांनी अजून तरुण झालेले आहेत आणि जसं सगळीकडे फिरत आहेत ते आहेत. आणि गीते साहेब, मला मध्ये वाटलं होतं की तुम्हाला कदाचित आम्हाला युवा सेनेत घ्यायला लागेल, पण आज हेच चित्र दिसत आहे. जिथे जिथे मी जात आहे, संपूर्ण महाराष्ट्र जिथे फिरत आहे तिथे शिवसेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पवार साहेबांची असेल, शिवसेना एकच, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ही एकच आहे, दुसरी शिवसेना नाहीच. ती गद्दार गँगची शिवसेना म्हणजे शिवसेना नाही, डरपोक लोकांची म्हणजे ती शिवसेना नाही, पळून गेलेली शिवसेना नाही, आपली शिवसेना म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. तसंच राष्ट्रवादी काँग्रेस जर पाहिलं गेलं, जी आपल्या समोर आता इथे लढत आहे, ही पळालेल्या लोकांची, वॉशिंग मशीन मध्ये गेलेल्या लोकांची, टुपुक टुपुक उड्या मारून तिथे गेलेल्या लोकांची नाहीच. राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार ही एकच, आणि तसंच काँग्रेस आपल्याला माहिती आहे ही एकच. अनेकदा आपण ऐकलेलं आहे, आता जगताप साहेब पण सांगत होते विरासतीबद्दल, इतिहासाबद्दल सांगत होते, ह्या मातीचं महत्व सांगत होते. आणि म्हणूनच आज खास याच मातीमध्ये, याच मैदानात आपण इथे ही सभा घेत आहे, सभा आयोजित केली होती, कारण ह्याच मातीचा आशीर्वाद घेऊन आणि आपल्या सर्वांचा आशीर्वाद घेऊन जो महाराष्ट्राचा निकाल चार जूनला लागणार आहे, जो देशाचा निकाल चार जूनला लागणार आहे, तो अत्यंत महत्वाचा आहे आणि त्या या मातीशी ते संबंध जोडलेले आहेत. जे आपण सांगत होतात, जो इतिहास आपण सांगत होतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इतिहास सांगत होतात, माता रमाईंचा इतिहास सांगत होतात, हे फार महत्वाचं आहे. आज आम्ही जे काही तुम्हाला सांगत आहोत, सतत कळकळीची विनंती करत आहोत, प्रत्येक ठिकाणी भाषण करत आहोत, दिवस रात्र फिरत आहोत. आज आपण पाहिलं असेल सुषमाताईंचं देखील विमान जसं आपटलं, आज नशिबाने ते त्याच्यात नव्हत्या. मी त्यांना आता तेच सांगत होतो, थोडं आरामात घेत जा, आपण आज कुठे सकाळी बारामतीत जाणार होते, आता रोहायला निघालेले आहेत, आज इथे सभा घेऊन गेले. पण ही जी आमची कळकळ आहे, जी आमच्या मनात सतत चिंता आहे, आपल्या देशासाठी चिंता आहे, ती एकाच कारणासाठी आहे, कारण ह्या भाजपाला, आत्ताच्या भाजपाला, जी भाजपा या तानाशाही लोकांची भाजपा आहे, त्यांना आपल्या देशाचं संविधान बदलायचं आहे. जे लोकशाही आपल्या देशामध्ये, ज्या लोकशाहीमुळे तुम्हाला अधिकार मिळालेला आहे की तुम्ही जाऊन तुमचा उमेदवार जो आहे तो निवडू शकता, तुमचा पक्ष लावून मतदान करू शकता, जो पक्ष आहे आणि जो पक्ष असेल त्यांना जाऊन मतदान करू शकता आणि बिनधास्तपणे करू शकता, तो अधिकार त्यांना घ्यायचा आहे आणि स्वतःकडे ठेवायचा आहे. आज आपण पाहतोय या देशामध्ये दहा वर्ष हुकुमशाहीची राजवट आहे, पूर्ण बहुमत भाजपाला मिळालेलं आहे आणि दहा वर्षाच्या बहुमताच्या नंतर देखील, दहा वर्षाच्या सत्तेच्या नंतर देखील आज प्रश्न विचारत आहेत की पचहत्तर साल में कांग्रेस ने क्या किया.
पचहत्तर साल में काँग्रेसने क्या किया असा भाजपा प्रश्न विचारत आहे. त्याच्यात दहा वर्षापूर्वी जर तुम्ही तोच प्रश्न विचारला असता की पासष्ट वर्षामध्ये काँग्रेसने काय केलं, प्रश्न रास्त होता, प्रश्न चालून गेला असता. आहे जे काही केलंय काँग्रेसने ते डोळ्यासमोर आहे आणि ते I I T असतील, I I am असतील, एम्स असतील, हॉस्पिटल असतील, शाळा असतील, कॉलेज असतील, ते आपल्या डोळ्यासमोर आहे. जिथे जिथे आपले वैचारिक वाद असायचे ते वाद मैदानात असायचे, पण वैयक्तिक वाद कधीही नव्हता. आणि वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी देखील काँग्रेसला अनेक वेळा पाठिंबा दिला आहे. मग तो प्रतिभाताईंसाठी दिला असेल किंवा प्रणब मुखर्जी दादांसाठी दिला असेल, पण त्यावेळी आपण ओपन पाठिंबा दिला होता, जाहीर पाठिंबा दिला होता आणि त्या त्यावेळी आपण त्यांना विजयी करून दिलं होतं. मुरलीभाई तर आहेतच. पण हे सर्व होत असताना आपण पाहिलं असेल, आज आपण विचारत आहोत किंवा भाजपा विचारत आहे की पंच्याहत्तर वर्षात काँग्रेसने काय केलं. मी आज त्या भाजपाला विचारत आहे, जर पासष्ट वर्षांचं तुम्ही विचारत होता दहा वर्षापूर्वी तर चालून गेलं असतं, पण ही मधली दहा वर्ष पासष्ट वर्षाची आणि पंच्याहत्तर वर्षाची नक्की राज्य कोणाचं होतं? गेल्या दहा वर्षात राज्य कोणी केलं या देशात? गेल्या दहा वर्षात पूर्ण बहुमत कोणाचं होतं? दहा वर्ष लोकांनी विश्वास कोणावर ठेवला होता? दहा वर्ष सरकार कोणी चालवलं? दहा वर्ष गल्ली ते दिल्ली, दिल्ली ते गल्ली प्रत्येक यंत्रणा हाती कोणी घेतली होती? E D, I T, I C B I कोणाच्या हातात आहे? सगळी यंत्रणा जी आहे ती कोणाच्या हातात आहे? दहा वर्ष सरकार कोणाचं होतं? सरकारी चेहरा कोण होता? हा प्रश्न आज विचारायला आपण पाहिजे. कारण आज आपण पाहतोय हे भाजपकडून असेल, मिंदे गँगकडून असेल, फुटलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून असेल, प्रचार कुठच्या विषयांवर होत आहे? प्रचार ह्या विषयावर होत नाहीये की आम्ही दहा वर्षात काय केलं. प्रचार ह्या विषयावर होत नाही की नोटबंदीमुळे काय फायदे झाले. प्रचार ह्या विषयावर होत नाहीये की तीनशे सत्तर कलम काढल्यानंतर आतंकवाद कसं जम्मू काश्मीरमध्ये थांबला किंवा लडाखी लोक कशी खुश आहेत. प्रचार ह्या गोष्टीवर होत नाहीये की जीएसटी आणल्यामुळे शहरांना कसा उत्पन्न वाढलेलं आहे आणि व्यापारी कसे खुश आहेत. हे बिलकुल नाही होते, कारण हे मुळात झालंच नाहीये. प्रचार भाजपा कशावर करताय? तर पहिलं फेज वोटिंगचं झाल्यानंतर कळलेलं आहे आपल्याला की पहिल्या फेजमध्येच इंडिया आघाडीला मोठं बहुमत मिळत आहे आणि म्हणून थेट भाजपाने आणि भाजपच्या लोकांनी प्रचार नेलाय तो हिंदू मुस्लिमवर नेलेला आहे. जेव्हा जेव्हा भाजप हरायला येतं, जेव्हा जेव्हा भाजप कुठच्याही राज्यामध्ये त्यांना वाटतं की आपलं सरकार बनत नाही, तर पहिलं भांडण ते लावतात ते हिंदू मुस्लिम लावतात, दुसरं लावतात ते हिंदूंमध्ये जाती जातीमध्ये लावतात, तिसरं जर ही फूट पडली नाही तर जिल्ह्या जिल्ह्यामध्ये भांडण लावतात की बघा पाणी तुमच्याकडे आलं की पाणी तुमच्याकडे आलं, विकास तुमच्याकडे झाला की विकास तुमच्याकडे झाला. पण स्वतः जी कामं केलेली आहेत त्याच्यावर बोलण्याची हिंमत होत नाही, कारण कामं केलेलीच नाहीयेत. आपण आज पाहतो की या देशामध्ये भाजपचे मोठे मोठे नेते येतात आणि सांगतात विरोधी पक्ष मटन मांस मच्छी खातं. अहो आम्ही काही खाऊ, आम्ही मटन खाऊ, मांस खाऊ, मच्छी खाऊ, आम्ही पालेभाजी खाऊ, पण भाजपा कोण होता आम्हाला सर्टिफिकेट देण्यासाठी की जे आम्ही खातोय ते बरोबर आहे की नाही? सरकार कोण बनतं की तुमच्या घरामध्ये येऊन सीसीटीव्ही लावून तुम्हाला सांगणं की आजचा वार हा आहे, आता अमुक कपडे घालावे की तमुक कपडे घालावे.
सरकार कोण होतं, केंद्र सरकार कोण येतं तुमच्या घरामध्ये सीसीटीव्ही. वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी आपल्याला जी शिकवण दिली, आपलं हिंदुत्व जे आहे, बिल्किस बानूची जातपात धर्म कुठचीही असो आणि त्या बलात्कारांची जातपात धर्म कुठची असो, जातपात धर्म न बघता महिलांचं संरक्षण झालंच पाहिजे आणि त्या बलात्कारांना फाशी झालीच पाहिजे, हे आपलं हिंदुत्व आहे. पण आज आपण बघतोय या देशात भाजपकडे काही राहिलं नाही सांगायसारखं की आम्ही काय केलं, विकास काय केला. आणि खास करून महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर महाराष्ट्रात ते तोंड दाखवू शकतच नाही, कारण गेले दोन अडीच वर्ष आपण पाहतोय आणि गेली पाच वर्ष देखील पाहतोय केंद्र सरकारकडून आपल्यावर अन्याय झालेला आहे, अन्याय अन्याय अन्याय, बाकी काही झालेलं नाही. गेल्या दहा वर्षात आपण पाहिलं असेल अनेक गोष्टी आपल्या राज्यातून हलवल्या गेल्या होत्या, गुजरातकडे गेल्या होत्या. आज मुंबईमध्ये जिथे आम्ही राहतो बीकेसी मध्ये मागेच मोठा एक प्लॉट होता, तिथे इंटरनॅशनल फायनान्शियल सेंटर, जागतिक अर्थ अर्थचक्राचं चालणारं एक जे केंद्र असतं, आर्थिक केंद्र आपण तिथे आणणार होतो. काँग्रेसने तिथे प्रस्तावित केलं होतं की जागतिक जागतिक आर्थिक तिथे केंद्र आणणार होता, ते इंटरनॅशनल फायनान्शियल सेंटर तुम्ही हरवलं गुजरातला, गिफ्ट सिटी तिथे केली आणि तोच प्लॉट, तोच भूखंड तुम्ही फुकटात दिला बुलेट ट्रेनला. का नाही मुंबई ते कोकण तुम्ही बुलेट ट्रेन केली? का नाही मुंबई ते नागपूर तुम्ही बुलेट ट्रेन केली? का नाही मुंबई ते दिल्ली तुम्ही बुलेट ट्रेन केली? कारण तुम्हाला विकास जो करायचा आहे दुसऱ्या कुठच्याही राज्याचा करायचा नाही, फक्त आणि फक्त गुजरातचा विकास करायचा होता आणि म्हणून तुम्ही आज केंद्र सरकारवर तिथे बसलेला आहात. पण आज दहा वर्षाची ही सगळी सर्कस बघितल्यानंतर, दहा वर्षाचं सरकार बघितल्यानंतर पाहतोय जिथे जिथे ज्या ज्या जिल्ह्यात मी गेलोय, मराठवाड्यात असेल, विदर्भात असेल, पश्चिम महाराष्ट्रात असेल, उत्तर महाराष्ट्रात असेल, प्रत्येक शेतकऱ्यांना मी विचारतो, अशाच मंचावरनं विचारतो जे शेतकरी आले असतात की तुम्हाला तरी वाटतं का की तुमची पुढची पिढी ह्यांनी शेती करावी? आश्चर्य वाटेल, आपण आपल्याला कृषीप्रधान देश मानतो, पण एकाही शेतकऱ्याने मला सांगितलं नाही की त्यांच्या पुढच्या पिढीला त्यांना वाटतं की त्यांनी शेती करावी. मी विचारतो का नाही करावी त्यांनी शेती? तरुण आहेत, राबतील, आम्ही मैदानात येऊ, शेती करू, कृषीप्रधान देश आहे. ते सांगतात आदित्यजी आमच्या बांधावर या, आमच्या शेतमालाला भाव नाही, हमी भाव मिळत नाही, खताची किंमत वाढत चाललेली आहे, कर्ज वाढत चाललेलं आहे, पण मार्केट काही प्राइस मिळत नाही, एमएसपी काही मिळत नाही, सरकारकडून मदत मिळत नाही. आणि मग मी विचारतो मग पुढचा पर्याय कुठचा? की ते साहेब आपण देखील हेवी इंडस्ट्रीज मिनिस्टर राहिलेले आहेत, आपल्याला देखील माहिती आहे की ह्या भाजपला ज्या काही आपले नवरत्न होते, मोठे मोठे इंडस्ट्रीज होत्या, ते प्रायव्हेटायझेशन करून त्यांना सगळं विकायचं होतं ते त्यांच्या आवडत्या उद्योगपत्यांना. प्रायव्हेटायझेशन जर नीट झालं तर चांगलं चालू शकतं, उद्योगपत्यांचा नीट झालंच पाहिजे, कारण उद्योगपती टिकले, उद्योग टिकले तर आपले कामगार टिकतील. पण आज ह्या भाजपचं धोरण असं झालंय की सगळे उद्योगपत्यांना टिकवायचं नाहीये. आज मी तुम्हाला विचारत आहे, ह्या शेतकऱ्यांना विचारत आहे की तुम्ही सगळे ह्याच भाजपाला मतदान करणार का जो आपल्या अन्नदात्यावर लाठीचार्ज करतो? करणार आहे ना मतदान? करू शकणार आपण ह्यांना मतदान? एका बाजूला गेल्या पाच वर्षातच उदाहरण आहे, आपलं महाविकास आघाडीचं सरकार असताना उद्धव साहेबांनी आपल्या राज्यातल्या शेतकऱ्यांना जो शब्द दिला होता की दोन लाखापर्यंत ज्यांची ज्यांची कर्ज आहे ती कर्जमुक्ती आम्ही करणार, ती कर्जमुक्ती आपण करून दाखवली. ह्याला बोलतात सरकार, ह्याला बोलतात शासन, ह्याला बोलतात ठाकरे गॅरंटी. आज दुर्दैव आपल्या देशाचं हे आहे की दोन हजार चौदाला जे जुमले होते त्याचं नाव फक्त बदललेलं आहे आणि गॅरंटी झालेलं आहे. जुमल्यांमध्ये आणि ह्यांच्या गॅरंटीमध्ये काही फरक नाहीये. पण ठाकरे गॅरंटी ही आहे की जे आम्ही सांगतो ते करतो, कारण आपली संस्कृतीच आहे, आपलं ब्रीदवाक्यच आहे, रघुकुल रीत सदा चली आए, प्राण जाय पर वचन न जाय. वचन दिलेलं आपण आणि ते तोडलं नाही. शेतकऱ्यांना आपण कर्जमुक्ती दिली. कोविडचा काळ असताना, अर्थचक्र बंद असताना देखील जिथे जिथे कर्जमुक्ती आपण दिली होती, त्यानंतर देखील जेव्हा जेव्हा कुठचीही आपत्ती आली, मग गारपीट असेल, अवकाळी पाऊस असेल, सततचा लागलेला पाऊस असेल, दुष्काळ असेल किंवा वादळं असतील, तिकडच्या आपण त्या त्या शेतकऱ्यांना असेल, सगळ्यांना जे कोणी ज्यांचे काही बागायतदार असतील सगळ्यांना आपण जी काही मदत आपण करू शकलो. मी हे सांगत नाही की आपण खिशे भरून दिले, हे खोके दिल्यासारखं मी सांगू शकत नाही, पण जेवढी मदत आपण देऊ शकलो ती आपण दिली आणि ह्याला बोलतात सरकार. जे काही बेसिक आहे त्यांना मिळालंच पाहिजे, मानधन मिळालंच पाहिजे, पगार वेळेवर मिळालंच पाहिजे, बोनस असतो तो मिळालाच पाहिजे. आणि आपली भूमिका हीच राहिली की उद्योगपती टिकला, उद्योग टिकला तर कामगार टिकेल, कामगार टिकला तर उद्योग टिकेल. पण भाजपला ना उद्योग टिकवायचे ना कामगार टिकवायचे आहे, कारण सगळं जे पाहिजे ते स्वतःसाठी पाहिजे. आणि म्हणून मी आज विचारत आहे तुम्हाला, गेल्या दोन अडीच वर्षामध्ये जे तरुण तरुणी बसलेले आहेत, मी तुम्हाला आज विचारत आहे, दोन ते अडीच वर्षामध्ये हे मिंधे सरकार आल्यानंतर एक तरी नवा उद्योग आपल्या राज्यात आलेला ऐकलाय का तुम्ही? ऐकलाय कधी कोणी? सगळे जे उद्योग आपण आणत होतो त्यांनी पाठवले पलीकडे गुजरातला. आपण ह्याच कंपॅरिझन, ह्याचीच तुलना आधीच्या सरकार बरोबर करा, म्हणजे महाविकास आघाडीच्या काळाची करा, उद्धव साहेबांच्या काळाची करा, तेव्हा आपण साडेसहा लाख कोटीची गुंतवणूक आपल्या राज्यात आणू शकलो होतो, मॅग्नेटिक महाराष्ट्र देखील घेऊ शकलो होतो. पण व्हायब्रंट गुजरात होत होतं ह्या वर्षी, म्हणून मॅग्नेटिक महाराष्ट्र या लोकांनी करू दिला नाही. कुठे त्या वेदांत फॉक्सकॉनला गुजरातला पाठवलं. बल्क ड्रग पार्क इथे रोह्यामध्ये आणणार होतो, शंभर टक्के ते आणणार होतो आपण. केंद्र सरकारला जसं लिहून दिलं होतं की आमची पूर्ण तयारी झालेली आहे, आमच्या रोह्यामध्ये आम्हाला बल्क ड्रग पार्क आणून द्यायचं आहे. सरकार बदलला, गद्दारी केली आणि यांनी गद्दारी महाराष्ट्रासोबत केली. बल्क ड्रग पार्क पाठवला कुठे यांनी? Gujarat. Medical device park Chhatrapati Sambhajinagar इथे ऑरिक सिटीमध्ये आणणार होतो, पाठवला यांनी गुजरातला. एअरबस टाटा मिहानमध्ये आणणार होतो, पाठवला यांनी गुजरातला. वर्ल्ड कपची फायनल वानखेडेमध्ये आलीच पाहिजे होती, पाठवली आणि गुजरातला. पुत्रप्रेम असेल काय असेल मला माहित नाही, पण जे व्हायचं ते झालं, तुम्ही पाहिलं होतं तिथे. पण आज परिस्थिती ही आहे की महाराष्ट्रावर अन्याय वाढत चाललेला आहे. दोन अडीच वर्ष आपली महाविकास आघाडीची, उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तीची, आणि दोन वर्ष अडीच वर्ष ह्या मिंधे सरकारची जर तुम्ही तुलना केली तर तुम्हालाही कळेल की महाराष्ट्र आज चाललाय कुठून. महाराष्ट्रात जे आदेश येतात ते गुजरातमधून येतात. गुजरातशी माझं काही भांडण नाहीये, त्यांचं जे हक्काचे आहे ते त्यांना मिळालंच पाहिजे. दिल्लीचं हक्काचं असेल मिळालंच पाहिजे, काश्मीरचं असेल, केरळचं असेल त्यांना त्यांचं मिळालंच पाहिजे. पण आमच्या हक्काचा हातातला घास तुम्ही जेव्हा खेचून गुजरातच्या घशात घालता तिथे मला राग येतो आणि तिथे मी नडणार म्हणजे नडणारच.
आज आपण पाहतोय तिसरा वर्ग जो आहे महिला. आज मी महिलांना विचारत आहे, जसं मी एक तुम्हाला उदाहरण बिल्किस बानूचं दिलं, दुसरं उदाहरण आपल्या डोळ्यासमोर आहे, परवाचंच उदाहरण आहे, ते म्हणजे काय प्रज्वल रेवण्णाचं. त्याचं नाव घ्यायला देखील आम्हाला लाज वाटायला लागलेली आहे. कितीतरी त्याचे व्हिडिओ आलेले आहेत, कितीतरी त्याचे टेप्स आलेले आहेत, अजून किती किती काय काय करून ठेवले कुठच्या कुठच्या राज्यामध्ये आम्हाला माहिती नाही. पण ह्या व्यक्तीला तिकीट दिलं जिंकवण्यासाठी प्रधानमंत्री मोदींनी स्वतःहून सभा घेतली, अनेक भाजपाचे नेते तिथे गेले आणि सभा घेतली, मतदान झालं आणि त्याला पळायची मदत केली. अहो तुम्हाला सांगतो, अनेक असे विरोधी पक्षातले नेते, जसं आज अरविंद केजरीवाल साहेब आहेत, कितीतरी नेते, संजय राऊत साहेब आहेत, हे सांगतात की आम्ही तुमच्या ऑफिसमध्ये येऊन उत्तरं देऊ, तरी यांना अटक केली जाते. पण रेवण्ण्यासारख्या राक्षसाला पळण्याची मदत करते. आज तो कुठच्याही देशात गेला असेल, तिकडच्या बायकांची मला भीती वाटते की काय तर त्या बायकांचं होणार, तिथं महिलांचं काय होणार. कारण असा राक्षस जेव्हा फिरतो आणि एखाद्या पक्षात असतो, राजश्रय मिळतं त्याला, तेव्हा आपला समाज हा समाज कुठेतरी आपल्याला वाटतं की भीतीदायक होत चाललेला आहे. पण आज मी तुम्हाला विचारत आहे की प्रज्वल रेवण्णाचं उदाहरण आहे, आपल्या राज्यामध्ये दोन असे मंत्री आहेत ज्यांनी महिलांना महिलांवर अत्याचार केले, शिवीगाळ केलेली आहे, त्यांना गेट आउट करायला पाहिजे होतं, पण आज मंत्रिमंडळात बसलेले आहेत. आज मी महिलांना विचारत आहे, तुम्हाला ह्या ह्या भाजपामध्ये, भाजपाच्या राजवटीत सुरक्षित कधी वाटणार आहे का? वाटणार आहे? नाही वाटू शकत. आणि जर महिला सुरक्षित वाटत नाहीये, तरुणांना रोजगार नाहीये, शेतकऱ्यांना हमी भाव नाहीये, तसं आपल्याला सर्वांना जो चौथा वर्ग आपल्या सर्वांना करून टाकलेला आहे म्हणजे गरीब. आज भाजपाने विचारलेलं आहे, सांगतात आम्ही चौथा वर्ग गरीब यांची सेवा करत आहे. मी तुम्हाला विचारत आहे, दोन हजार चौदा पासून जगणं सगळ्यांचं कठीण झालेलं आहे. तुम्ही मला सांगा, दोन हजार चौदाला गॅसची काय किंमत होती? कोणी सांगू शकेल का? गॅसची काय किंमत होती? आता किती झाली आहे? डिझेलची काय किंमत होती? आता किती झाली आहे? पेट्रोलची काय किंमत होती? आता काय झाली आहे? हे मी विचारत नाही, तुम्ही जाऊन कोणालाही विचारा. आणि आज मला तुम्ही सांगा, मग जे आपल्याला दोन हजार चौदाला जे सरकार आपण निवडून दिलं, भाजपला जे मतदान केलं, महागाई कमी करायला, रुपये आणि डॉलर बरोबरीला आणायला, प्रत्येकाच्या खात्यात पंधरा लाख आणायला, हे आलंय कोणाच्या खात्यात? वाटतं तुम्हाला या देशावर न्याय झालेला आहे? वाटतं तुम्हाला अच्छे दिन आलेत? अच्छे दिन आले असतील तर मला सांगा, हात वरती करून सांगा, अच्छे दिन आलेत. आलेत कोणाकडे? नाही आले. पण आज अच्छे दिनवर चर्चा होत नाही, पंधरा लाखावर चर्चा होत नाही, महिला सुरक्षेवर चर्चा होत नाही, बेरोजगारीवर चर्चा होत नाही. आज चर्चा होते मटन मांस मच्छीवर. त्यांना आपल्यामध्ये भांडणं निर्माण करायचे, जाती जातीमध्ये भांडणं निर्माण करायचे, धर्माधर्मामध्ये भांडणं निर्माण करायचे. आणि हे सगळं केल्यानंतर जेव्हा आपण विखुरले जाऊ तेव्हा ह्याच्यावर ते त्यांची पोळी भाजतील आणि आपल्या डोक्यावर बसतील. का? तर त्यांना संविधान बदलायचं आहे, त्यांना द्वेष आहे, त्यांना राग आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाबद्दल आहे, त्यांना द्वेष आहे, त्यांना राग आहे तो लोकशाहीबद्दल आहे. बघा कसं अरविंद केजरीवालजींना उचलून आत टाकलेलं आहे. कोणीतरी काहीतरी सांगावं आणि आत टाकावं, हे असं राज्य चालत नाही, देश चालत नाही. जर आपल्याला या अंधारात मशाल पेटवायची असेल तर आपल्याला पर्याय म्हणजे एकच आहे, सात तारखेला आपल्याला शंभर टक्के मतदान मशालीला करायला लागेल.
मी जास्त वेळ घेणार नाही. मला माहिती आहे तुम्ही ठरवलेलं आहे की मशालीला मतदान करायचं आहे, पण मशाल पेटणार कशी जर बघायचं असेल तर सगळ्यांनी जरा मोबाईल फोन काढा आणि तुमच्यातले टॉर्चेस चालू करा. बघा चित्र काय होत आहे, अंधार निघून गेला ना. असंच सात तारखेला आपल्याला मशालीला मतदान करायचं आहे, म्हणजे चार जूनला गुलाल असेल, जे काही उधळायचं ते उधळा, पण हे केंद्र सरकार टिकवायचं नाही, कारण आपल्याला संविधानाचं रक्षण करायचं आहे, देशहिताचं आपल्याला काम करायचं आणि देशाची सेवा करायची आहे. ठरलं आपलं सात तारखेला चिन्ह कुठचं, सात तारखेला चिन्ह कुठचं, सात तारखेला चिन्ह कुठचं? किती साहेब बघा ठरलं यांचं, सात तारखेला चिन्ह कुठचं? मशाल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
तसेच त्यांच्यासोबत काँग्रेस, राष्ट्रवादी, शरदचंद्र पवार साहेब या सर्व पक्षाचे पदाधिकारी देखील साहेबांचे स्वागत करत आहेत.